बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि खंडणी प्रकरण, त्यामुळे चर्चेत आलेले वाल्मिक कराड आणि या प्रकरणातील इतर आरोपी आणि त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, या सगळ्यामुळे बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. ही दोन्ही प्रकरणं उघडकीस आल्यानंतर या सगळ्यांवर राजकीय वरदहस्त असल्याशिवाय अशा घटना घडू शकत नाहीत असे आरोप व्हायला सुरुवात झाली. बीडमधील राजकारण आणि राजकारणाचा प्रशासनातील हस्तक्षेप यावर यापूर्वीही अनेकांनी भाष्य केले आहे. परंतु बीडमधील राजकीय परिस्थितीची कारणमीमांसा केली तर अनेक गोष्टींचा उलगडा होताना दिसतो. बीडशी संबंधित आणखी एक नाव आहे जे गेल्या 2 दशकांपासून गुलदस्त्यात होतं. ते नाव म्हणजे माजी पोलीस अधीक्षक Ranjan Mukherjee. त्यांच्याविषयी अनेक कहाण्या कानावर पडतात. बीडमधील नियुक्तीनंतर ते गायब झाले, ते परत कधीच दिसले नाही असा दावाही केला जातो. कोण आहेत Ranjan Mukherjee? ते खरंच गायब झाले होते का? रंजन मुखर्जींचं पुढे काय झालं याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. साधारणतः 90च्या दशकातील ही गोष्ट आहे. 1984 सालात Ranjan Mukherjee नावाच्या पोलीस अधिकाऱ्याची बीडच्या पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. त्यापूर्वी मुखर्जी यांनी बीडच्या शेजारी असलेल्या नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार सांभाळला होता. बीडमध्ये नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी रवींद्र क्षीरसागर यांना एका प्रकरणात अटक केली होती. रवींद्र क्षीरसागर म्हणजे आताच्या शरद पवार गटाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे वडील. तर झालं असं की या अटकेनंतर 2 महिन्यातच Ranjan Mukherjee गायब झाले, जे पुन्हा कोणालाच दिसले नाही अशा अफवा उठवल्या गेल्या. असेही म्हटलं गेलं की त्यांना गायब करण्यात आलंय. मात्र या संदर्भात कुठलेही पुरावे समोर आले नाहीत. परंतु रंजन मुखर्जींच्या गायब होण्यामागं वेगवेगळे अर्थ लावून चर्चा सुरूच होत्या. Ranjan Mukherjee यांची अत्यंत तडफदार आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी अशी ओळख होती. नांदेड आणि त्यानंतर बीडमध्येही त्यांनी उत्तम कामगिरी बजावली होती. मात्र क्षीरसागर यांच्या अटकेनंतर ते गायब झाले आणि पुन्हा कोणालाच दिसले नाही. याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करण्यात आला तेव्हा काही महत्त्वाच्या बाबी समोर आल्या. त्यातील महत्त्वाची गोष्ट अशी की Ranjan Mukherjee यांना Maharashtra केडरमध्ये काम करण्यापेक्षा IB अर्थात इंटेलिजन्स ब्युरो मध्ये काम करण्यात अधिक रस होता. अर्थात पुढे त्यांना तशी संधीही मिळाली. पुढच्या काळात ते IB मध्ये ऑफिसर म्हणून रुजू झाले.
IB मध्ये काम करताना खाजगी जीवनाशी फारसा संबंध उरत नाही आणि ठेवताही येत नाही. गुप्ततेचा संकेत म्हणून याचं पालन करणं हे IB ऑफिसर्सना बंधनकारक असतं. त्यामुळे पुढील काळात त्यांचा कुटुंबियांशी असलेला संपर्क कमी होत गेला आणि त्यानंतर त्यांच्याबद्दलची कोणतीही विशेष माहिती समोर आली नाही. IB नंतर गुप्तचर खात्यामध्ये काम करत असताना बढत्या मिळवत त्यांनी मोठं पद मिळवलं असेल असं म्हटलं जातं. गुप्तचर खात्यामध्ये काम करत असल्यानं त्यांच्याविषयीची कोणतीही अधिकृत माहिती कधीही समोर आली नाही. मात्र यातून रंजन मुखर्जी हे गायब झाले नव्हते किंवा त्यांना कुणीही गायब केलं नसून ते देशासाठी महत्त्वाचं काम करणाऱ्या गुप्तचर खात्यामध्ये काम करत होते याचा खुलासा होतो. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.